म्हणजे ह्या वेळेस तुमचं नाव आलंय की नाही आलं?
नाही आलं.
कसं काय नाही आलं?
काय माहिती, ते बघून बघून मी श कंटाळून आलो.
हां.
त्याच्यापेक्षा घरी बसले असतो राहील चांगलं झालं असतं.
हां.
उन्हात उन्हात उभे राहून शेवटी त्यांनी म्हणलं सॉरी, आम्ही काही करू शकत नाही.
हं.
त्या टायमाला पण सहा फॉ सहा नंबर फॉर्म भरून घेतले होते. ते म्हणतात विधानसभेमध्ये आम्ही मंजूर करून नाव देणार, पण आजपर्यंत नाव लागलं गेलेलं नाही आहे.
हं.
त्याच्यापेक्षा मी घरी बसलो असतो, उन्हात आलो नसतो तर बरं झालं असतं.
काय झालं? काय प्रॉब्लेम झालाय?
मी दुपारी दोन वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फिरतोय. मला इकडनं गुरुनानक शाळापाशी पाठवला, शिवाजी मराठापाशी पाश पाठवलं.
हां. हां.
माझं यादीत नाव नाही. यादीत नाव आहे तर रमेश बाबूलाल ओसवाल हे दुसरं इसम आहे.
हं. हां. हं.
तर त्यांना मी बोलवून घेतलं. ते म्हणतात त्यांच्या मिसेसचं नाव आहे मन मीना, माझी बहिणीचं नाव पण मीना आहे.
हं.
तर म्हणतात तुमच्या इकडं नाही आहे, तुम्ही परत शिवाजी मराठापाशी जावा.
हं, हं, हं.
मी शिवाजी मराठापाशी आलो, ते म्हणतात तुमच्या यादीत नाही.
हां.
माझ्या वडिलांचं आहे, माझे आईचं आहे.
हं.
गेल्या वर्षी माझी आई वारली तरी त्यांचं नाव आहे, माझी मिसेसचं आहे.
हां. हं.
तरी सहा वाजला शेवटी म्हणतात मी तुम्ही सहा नंबर फॉर्म भरून घ्या. हे पाच वर्षापूर्वी मला रामोशी गेट पोलीस चौकीच्या तिकडे मला बोलवलं होतं.
हं. हं.
त्या टायमाला पण त्यांनी सहा नंबर फॉर्म भरून घेतलं आहे, पण आजपर्यंत माझं नाव यादीत लागलेलं गेले नाही.
हां.
पण मी गेल्या पा पा गेल्या दहा वर्षापूर्वी मी माझा शिवाजी मराठा हायस्कूलपाशी मी माझी मिसेस, आई, वडील सर्वांनी मतदान केलेले आणि हे माझं प्रूफ.
हां. हं. म्हणजे ह्या वेळेस तुमचं नाव आलंय की नाही आलं?
नाही आलं.
कसं काय नाही आलं?
काय माहिती, ते बघून बघून मी श कंटाळून आलो.
हां.
त्याच्यापेक्षा घरी बसले असतो राहील चांगलं झालं असतं.
हां.
उन्हात उन्हात उभे राहून शेवटी त्यांनी म्हणलं सॉरी, आम्ही काही करू शकत नाही.
हं.
मग त्या शीतल सॉरी ह्या मॅडमचं नाव दिलं त्यांनी, त्यांच्याशी पण गो स्मिता कुलकर्णी यांचं नाव दिलं.
हं. हं. वरती. हां. हां.
मी त्यांना फोन लावून सांगितलं, ते म्हणतात ह्या टायमाला तुम्ही सहा नंबर फॉर्म भरा.
हं. हां.
हे गेल्या वर्षी पण सहा नंबर फॉर्म भरलं होतं, तरी अजून परत माझा म्हणजे सहा वर्षापूर्वी पण हा फॉर्म भरलं होतं, तरी माझं आजपर्यंत नाव ला
नक्कीच असे बरेच प्रकार घडलेले आहेत. अ, तुमच्या नावाने म्हणजे म- मतदार यादीत नाव आलंय, कुणी मतदान केलंय का तुमच्या नावावर का?
हां, हे माझे सर नाही, ते दुसरा रमेश बाबूलाल ओसवाल आहे.
अच्छा, म्हणजे त्यांचं पण नाव तुमच्यासारखंच आहे.
हां, माझ्यासारखंच आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी केलं का मतदान तुमच्या नावावर?
त्यांनी केले, त्यांनी आणि त्यांचे मिसेस मीना रमेश ओसवाल.
हां.
माझी बहिणीचं नाव आहे मीना बाबूलाल ओसवाल.
हं, हं. नाही, बहिणीचं आणि मिसेसचं.
नाही नाही, तर त्यांनाही मी बोलून घेतलं, पोलीस चौकीसमोर रुजवात केली.
तुमचं फक्त हे दाखवा इथं व्हिडिओ.
हे सर्व माझे आहे. त्यांना दहा दहा पुरावे दाखवले, Aadhaar card, PAN card, voter I D, इन्शुरन्सचे सर्व कार्ड्स सर्व दाखवले, तरी अजून मला हीच समस्या झाली होती.
हां. हं. गेल्या वेळेस पण तुमची हीच समस्या होती का?
मला इकडून इकडून तीन तास फिरवलं होतं.
हं, हं.
त्या टायमाला पण सहा फॉ सहा नंबर फॉर्म भरून घेतले होते. ते म्हणतात विधानसभेमध्ये आम्ही मंजूर करून नाव देणार, पण आजपर्यंत नाव लागलं गेलेलं नाही आहे.
हं.
त्याच्यापेक्षा मी घरी बसलो असतो, उन्हात आलो नसतो तर बरं झालं असतं.